दिलीपराव विरोधी पक्षामध्ये बसले असते तर हजार कोटीची कामं झाली असती, बाराशे कोटी रुपयाची कामं झाली असती. आम्ही काही वैयक्तिक आमच्या स्वार्थाकरता निर्णय घेत नाही. शेवटी बेरजेचं राजकारण आम्ही करतोय. आम्ही आमची विचारधारा सोडलेली नाहीये. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, हीच विचारधारा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे. आमच्या आया बहिणींना मदत झाली पाहिजे, तरुणांना मदत झाली पाहिजे. काय पूर्वीच्या काळामध्ये आंबेगावच्या परिसरामध्ये होतं आणि आज काय झालेलं आहे? शासकीय तंत्र निकेतन, माझा अवसरी खुर्द इमारत, कशा पद्धतीचं ते काम झालंय. आज एक शैक्षणिक हब पुणे शहराच्या नंतर विद्येचं माहेरघर म्हणून तालुक्याचा विचार करायचं म्हटलं तर बारामतीचा उल्लेख करावा लागेल आणि बारामतीच्या नंतर जर कुठल्या तालुक्याचा विचार कर उल्लेख करायचा तर तो आंबेगाव तालुक्याचा विचार करावा लागेल. मित्रांनो, ह्याच्यातनं तुमच्या माझ्या गोरगरिबांच्या मुली मुलं शिकतात, एक जबाबदार नागरिक घडतात, चांगल्या पद्धतीनं घराला पुढं आणतात. ह्याच्याकरता त्यांना कुठं पुण्याला, मुंबईला, दुसरीकडे जावं लागत नाही. इथं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलेलं आहे.